नाशिकमधून धक्कादायक बातमी समोर येते. नाशिकच्या कॉलेज रोडवर परिसरात तरुणाची हत्या झाली आहे. एका टोळक्याने धारदार शस्त्राने भर रस्त्यामध्ये वार केल्यात. नाशिकच्या गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अरुण बंडी असं मृत तरुणाचं नाव आहे. हल्ला करून हल्लेखोर फरार झालेत. रात्रीच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. जुन्या वादामधून अरुणची हत्या केल्याची पोलिसांची प्राथमिक माहिती आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, काय नेमका प्रकार घडलाय?
कारण मी मागच्या काही दिवसांपासून नाशिकमध्ये जर बघितलं तर गुन्हेगारीच्या घटना हे वाढत आहेत. काल सुद्धा रात्रीच्या वेळेस नाशिकच्या कॉलेज रोड परिसरामध्ये एका युवकाची एका टोळक्याकडून जी आहे ती हत्या करण्यात आलेली आहे आणि जी प्राथमिक माहिती मिळते त्या प्राथमिक माहितीनुसार जुन्या वादातून ही घटना घडल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. या सगळ्या प्रकरणी नाशिकच्या गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि अधिक जी चौकशी आहे ते पोलीस करताना बघायला मिळते.
जी अगदीच किरण, मात्र ह्या घटना काही नव्याने घडत नाहीयेत, नवीनच अशी काही घडता घटना घडते असं नाहीये. सारख्या सारख्या वारंवार अशा पद्धतीच्या घटना घडतायत. पोलीस प्रशासन आणि एकंदरच जिल्हा प्रशासन यावर काही ऍक्शन घेणार आहे की नाही?
खरं तर नाशिकमध्ये जर आपण बघितलं तर चैन स्नॅचिंग असेल किंवा गुन्हेगारी, वेगवेगळ्या ज्या गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या ज्या घटना आहेत ते वारंवार घडतायत. या सगळ्या संदर्भात वारंवार बैठका सुद्धा प्रशासनाच्या झालेल्या आहेत, पण अद्यापही या गुन्हेगारीच्या घटनावरती आळा घालण्यात पोलिसांना अपयश आलेलं आहे. आणि या संदर्भात मागच्या काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री असेल किंवा गिरीश महाजन मंत्री असतील किंवा दादा भुसे असतील, या सगळ्या मंत्र्यांनी सुद्धा बैठका घेऊन यावरती उपाययोजना करण्याचे आदेश दिलेले होते, पण अद्यापही अशा पद्धतीच्या घटना घडतायत.
हम्म हम्म
त्यामुळे पेट्रोलिंग मुख्यतः रात्रीच्या वेळेस करावं अशा पद्धतीची मागणी ही नागरिकांची आहे. त्यामुळे आता नेमकं नाशिक पोलीस या सगळ्या घटना थांबवण्यासाठी काय करतात हे बघणं महत्त्वाचं असेल.
हम्म अगदीच. धन्यवाद किरण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. धारदार शस्त्राने एका तरुणावरती भर रस्त्यामध्ये वार करण्यात आलेले आणि त्याची हत्या करण्यात आलेली आहे.